सध्या आपण कर्जमाफीचा विषय लावून धरलेला आहे. बँका शेतकऱ्यांना त्रास देत आहेत, कर्ज भरा म्हणत आहेत. सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द दिलाय, त्यामुळे शेतकरी कर्ज भरणा करत नाहीत. अशा वेळेस अनेक शेतकरी मला फोन करतात की बँका तगादा लावत आहेत, अशा वेळेस आम्ही काय भूमिका घ्यावी ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता अनेक शेतकऱ्यांचा मला फोन येतो, ते मला म्हणतात की बँकेचा फोन आलता किंवा बँकेचे कर्मचारी घरी आले होते, ते कर्ज भरा असं म्हणतायत. त्यावेळेस मी त्या शेतकऱ्यांना सरळ सांगतो की तुमची कर्ज भरायची परिस्थिती आहे का? जर त्यांचं उत्तर हो असेल की बाबा कर्ज भरायची परिस्थिती आहे, तर त्यांना मी सरळ सांगतो तुम्ही कर्ज भरून टाका. जर तुमची कर्ज भरायची परिस्थिती नसेल, आर्थिक परिस्थिती कर्ज भरायची नसेल, तर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी शेत विकून किंवा शावकार शावकाराकडनं तीन रुपये, पाच रुपये, दहा रुपये टक्क्यानं पैसे काढून bank भरू नये असं मी त्यांना सांगतो. कारण काय आहे की या सरकारी बँका ज्या आहेत ह्या लिलाव करत नाहीत. फार झालं तर तुमचं सिबिल खराब होईल, परंतु तुमच्या गळ्याला फाशी लागल्यापेक्षा सिबिल खराब झालेलं चांगलं आहे ना. ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांना आपण सांगतो की तुम्ही कर्ज भरा, ज्यांची परिस्थिती नाही त्यांना आपण सांगतो की तुम्ही कर्ज भरणं थांबवा आणि दुसरीकडनं व्याजानं काढून स्वतःवर अजून आर्थिक संकट ओढून घेऊ नका. तरीही मॅनेजर ऐकत नसेल तर त्यांना सरकारचा जाहीरनामा दाखवा, तो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. आणि तरीही मॅनेजर ऐकत नसेल तर परत तुम्हाला स्क्रीनवर मी सुधीर मुनगंटीवार माजी अर्थमंत्री आणि आमदार आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली सध्याच्या फडणवीस सरकारनं कर्जमाफीसाठी कमिटी नेमलेली आहे. ती कमिटी त्यांचा अहवाल सरकारला सादर करणार आहे आणि त्यानंतर सरकार कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे. आता हा सरकारचा जरी जुमला वाटत असला तरी सुद्धा त्या ठिकाणी इतर जी परिस्थिती आहे आपल्याला सरकारला धारेवर धरता येतं त्या माध्यमातून की बा तुम्हीच कमिटी त्या ठिकाणी नेमलेली आहे, ते आपण ब्रांच मॅनेजरला दाखवू शकतो. तर इतके पुरावे तुम्ही ब्रांच मॅनेजरला दाखवू शकता आणि नॅशनलाइज bank असल्यामुळे तो तुमचा लिलाव करू शकत नाही, त्यामुळे काळजी करू नका. आता दुसरा अजून एक प्रश्न आहे की शेतकऱ्यांना पुढच्या हंगामामध्ये कर्ज मिळणार नाही, सरकार त्यासाठी प्रयत्न सुद्धा करणार नाही, तर त्याकरता आंदोलन उभं होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. उद्या सुद्धा आम्ही एक बॉम्ब फोडतो आहे, तो गनिमी कावा आहे छत्रपती शिवरायांचा, तो तुम्हाला उद्या त्या ठिकाणी उद्या या वेळेलाच किंवा उद्या दुपारलाच त्या ठिकाणी कळेल. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, एक कोल्हापूर साईडचा व्हिडिओ आला होता, bank मॅनेजर वसुलीला गेला आणि जे शेतकऱ्यांना बॅट घेतली आणि बॅटीनं तो मॅनेजर बडवत बडवत तो मॅनेजर पळून गेला. त्यानंतर आमचा सुद्धा एक बिहारी मॅनेजर आहे, त्याच्याशी डिस्कशन करत होतो, तो वो बोल रहा था कि भाई मैं जा रहा मेरे बिहार वापस, मैं अच्छा फिजिक्स फिजिक्स पढ़ाता हूँ, उसमें से मैं चार पैसे कमाऊंगा, मुझे नहीं करनी bank की नोकरी. अशा पद्धतीचं करू नका, त्यांना लोकशाही मार्गाने धडा शिकवा, कायदा हातात घेऊ नका. कारण की कायदा हातात घेतल्यानंतर जे काय नंतरचे कलम तुमच्यावर पडतात आणि नंतर जे कोर्ट कचेरी आणि शेतकऱ्यांच्या मागे तो ससेमिरा लागतो, त्यामुळे शेतकऱ्याचं कुटुंब प्रचंड त्याच्यामध्ये त्रासलं जातं. सांगताना स्टंटबाजी करताना त्याचं काय एवढं वाटत नाही, मोठेपणा घेताना काही वाटत नाही, परंतु तारखी करताना नंतरच्या गोष्टीमध्ये पैसा वाया जातो. त्यामुळे कायदा हातात घेऊ नका, लोकशाही मार्गाने त्या तुम्ही मॅनेजरला धडा शिकू शकता. मी सांगितल्या सगळ्या गोष्टी हे करू शकता, त्याच्याकडनं रायटिंगमध्ये घेऊ शकता की तू आम्हाला रायटिंगमध्ये दे की सरकार कर्जमाफी करणार नाही, मग नंतर आम्ही काय करायचं ते बघतो.
आत्महत्येचा निर्णय घेऊ नका, कायदा हातात घेऊ नका, लोकशाही मार्गाने त्यांना लढा देऊ. कर्ज भरूच नका. परिस्थिती असेल तर भरा, परिस्थिती नसेल तर कर्ज भरू नका. गळ्याचा फास आवळून स्वतः घेऊ नका. कर्ज न भरणं हे सुद्धा एक आंदोलन आहे, ते तुम्ही करा, बरोबर आहे. त्यामुळं हा तुमच्यासाठी मोलाचा सल्ला मी सांगितलेला आहे. त्याचबरोबर आता शेतीचा हंगाम जवळ येतो आहे. आपल्याला माहिती आहे गोदावरी हे पांढरं वाण आहे. गोदावरी बीडीएन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस हे परभणी विद्यापीठाचं वाण आहे. वीस क्विंटल पर्यंत मराठवाड्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी वॉटर कप स्पर्धेमध्ये या वाणाचं उत्पादन घेतलंय. पांढऱ्या कलरचं तूर आहे ही, मोठ्या प्रमाणात याची मागणी आहे, परंतु अनेक शेतकरी त्यामध्ये फसवणूक करताना दिसत आहेत. फसवणूक कशी की दुसऱ्याच पांढऱ्या कलरचं बियाणं त्यात टाकून विकणं चाललेलं आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर आमच्या युवा शेतकऱ्याचे नंबर मी देतो आहे. वेल ग्रेडेड आहे ते, कुठलाही लाल दाणा त्याच्यामध्ये नाहीये आणि शंभर टक्के गोदावरी दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस हेच ते वाण आहे बीडीएन, ते तुम्हाला आमच्याकडनं मिळेल. तुम्ही त्या नंबरवर संपर्क करू शकता. ते वाण तुम्हाला आम्ही घरपोच सुद्धा पाठवू शकतो, तुम्ही येऊन खात्री करून घेऊ शकता. एवढं सांगतो की तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही आणि तुमच्या पिकाला शेंगा येईपर्यंत ते वाण बीडीएन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस अर्थात गोदावरीच आहे याची गॅरंटी आम्ही घेऊ. संपर्क करा. धन्यवाद.